नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आत्ता हा व्हिडिओ जोपर्यंत आपल्या भेटीला येतोय तोपर्यंत रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये बसलेला जो आपला सुरक्षा रक्षक आहे त्याचं उपोषण कदाचित संपलं असेल किंवा त्याने मागे घेतलं असेल किंवा तात्काळ स्थगितीसुद्धा केलं असेल. कारण कालच आपला जो व्हिडिओ झाल्यानंतर मला प्रथमेशदादांचा फोन आला आणि प्रथमेशदादा म्हणला की आम्ही त्या ठिकाणी आहोत, त्याच्या पाठीशी आहोत आणि लवकरात लवकर आडेसाहेबांशी चर्चा करून जो काही त्याचा प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावून त्याचं उपोषण आपण हे करूया. आणि सगळेजण आम्ही सुरक्षारक्षक आहोतच, असं नाही आहे की आम्ही कोणी नाही आहे, कोणी सुरक्षारक्षक त्या ठिकाणी जात नाहीत म्हणून मला थोडंसं वाईट वाटत होतं. मित्रांनो, प्रश्न सर्वांचा संपला असता, हा एका सुरक्षारक्षकाचा नाही. मागेसुद्धा उपोषण झालं त्यावेळेस सर्व सुरक्षारक्षकांच्याच वतीनं तो तिथे बसला होता. त्याच्या तेवढं फक्त मार्ग झाला, त्याला ड्युटी मिळाली, बाकीच्यांचं काय, बाकीच्यांचं तसंच आहे. मित्रांनो, सर्वांचा प्रश्न मिटायला पाहिजे होता. जर आपण उपोषण करतोय तर वैयक्तिक पर्सनल स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक ह्याच्यासाठी नाही, तर सर्वांच्यासाठी बसलं जातं तिथं, बरोबर आहे की नाही? मग सर्वांनी तिथे साथ द्यायला पाहिजे ना. सर्वांनी जर साथ दिली तर नक्कीच सगळ्यांचा प्रश्न मार्गी लागला असता. असो, काय हरकत नाही मित्रांनो. येत्या काळामध्ये पुढील जो चर्चासत्र होईल आणि मंत्री महोदयांची बैठक होईल त्यामध्ये रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचा प्रश्न नक्की असेलच. आपण जाऊया, विषय काय आहे आपला विषय असा आहे मित्रांनो की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तातडीनं प्रत्येक बसस्थानक व आगाराचे तातडीनं सुरक्षा परीक्षण करावे, सुरक्षा परीक्षण करायला सांगितले त्यांनी. <clears throat> आता त्यामध्ये काय मुद्दे आहेत मी तुम्हाला वाचून दाखवतो मित्रांनो. बसस्थानकामध्ये महिला प्रवासी सुरक्षा विषयाची परिवहन मंत्र्यांनी घेतला आढावा. राज्यातील सर्व बसस्थानक आगाराचे तातडीने सुरक्षा परीक्षण, सिक्युरिटी ऑडिट करण्याचे परिवहन मंत्र्यांचे निर्देश. बसस्थानक व आगारामध्ये असलेले निर्लेखित बसेस म्हणजे ज्या बसेस बंद आहेत, परिवहन कार्यालयाकडून कारवाई जप्त केल्यास वाहनांचे पंधरा एप्रिलपर्यंत निष निष्कासन म्हणजे निक्ष त्याचं करणार आहेत. बसस्थानकावर असलेल्या सुरक्षारक्षकमध्ये महिला सुरक्षारक्षकांची संख्या वाढविणार. राज्य परिवहन महामंडळाकडे मुख्य सुरक्षा तसंच दक्ष अधिकारी पद असून या रिक्त पदावर भरती पोलीस सेवेतील I P S अधिकारी नियुक्त करण्याकरता गृह विभागाला प्रस्ताव सादर करणार. राज्यातील सर्व एस टी बसस्थानके व आगारांचे सी सी टी व्ही म्हणजे ए आय तंत्रज्ञानाने आधारित अद्ययावत यंत्रणा बसवणार. नवीन बसमध्ये सी सी टी व्ही बसवणार. बसेसमध्ये जी पी एस यंत्रणा बसवणार. काम गतीने पूर्ण करणार आहे त्याचं. बसस्थानकामध्ये म्हणजे पोलिसांची मदत बसस्थानक गस्त वाढवणार. म्हणजे पोलीस आहेत ना मित्रांनो, ते बसस्थानकं जिथे असतील तिथं गस्त फार कमी प्रमाणामध्ये आहे. आगार व्यवस्थापनाकडे आगाराचे निवासस्थानामध्ये वास्तव्य करणारे बंधनकारक आहे. बसस्थानकावर काम करणारे प्रत्येक एस टी कर्मचाऱ्याला ओळखपत्र देणार, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे बसस्थानकामध्ये किंवा आगारामध्ये आपलं कोण व्यक्ती आहे, म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये कंपनी कशी ओळखपत्र देते, त्या कंपनीच्या ओळखपत्रामुळे आपण समजू शकतो ना की बाबा हा या कंपनीचा एम्प्लॉईज आहे आणि मगच त्याला आपण आतमध्ये परवानगी देतो. तसंच या पद्धतीने सुद्धा याचं आहे. आता बसस्थानकामध्ये अथवा बसस्थानक अथवा आगारामध्ये असलेले प्रत्येक बसची नोंदणी सुरक्षा रक्षकाकडे करणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असेल त्या ठिकाणी त्याची एक नोंदवही असणार आहे. बस किती आले, किती गेले किंवा त्या बसची किती बसेस आहेत याची नोंद त्या ठिकाणी असणार आहेत. बसस्थानकावर असलेले सुरक्षारक्षक परिसरात फिरणाऱ्या अनोळखी व्यक्तीवर लक्ष ठेवून त्याच्यावर कारवाई करणार. सुरक्षारक्षकाला जर अनोळखी व्यक्ती किंवा असं वाटत असेल की संशयास्पद आहे तर त्याच्यासुद्धा कारवाई लवकरात लवकर होणार. बसस्थानकात स्वच्छतेबाबत कुठलीही तडजोड नाही. प्रवाशांना दर्जेदार सुविधा देणार. प्रत्येक बसस्थानक महिलांच्यासाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था करणार. मित्रांनो, याच्यामधून ना फार सुंदर असं हे जर झालं, बसस्थानक म्हणजे महाराष्ट्रातले संपूर्ण एस टी बसस्थानक आहेत मित्रांनो, हे फक्त पुण्यापुरतं मर्यादित नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी हे सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा एका छोट्याशा, आता ते क्लिप मला भेटेना, मी त्यांची ऐकलं होतं की ह्यावेळेस जे प्रकरण झालं आणि त्याला त्यांना प्रश्न विचारले काही पत्रकारांनी, त्या त्यावेळेस त्यांनी हे सांगितले की परिवहन मंत्र्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि सुरक्षा यंत्रणा कशी असावी, तिथे किती असावे, काय असावं, हे ऑडिट आम्हाला शासनाला मिळालं तर बरं होईल असं मुख्यमंत्री साहेबसुद्धा म्हणाले. त्याच अनुषंगाने परिवहन मंत्र्यांनी हे सर्व सूचना काढलेल्या आहेत. प्रत्येक बस स्थानक जे आहेत ते मुंबईमधलं असू देत, पुण्यामधलं असू देत की महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामधलं असू देत, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर कोणत्याही जिल्ह्याचं असू देत मित्रांनो, बस स्थानक म्हटलं की किंवा आगार म्हटलं तर त्या ठिकाणी बऱ्याचशाच गोष्टी सुरक्षा यंत्रणेशी निगडीत आहेत मित्रांनो. म्हणजेच त्या ठिकाणी जर पारदर्शकता सगळ्या काही गोष्टी आणल्या आणि सुरक्षा रक्षकांना तसे अधिकार दिले, काय असतं तिथल्या जो अधिकारी असतो तो थोडंसं कशा पद्धतीनं ॲडमिनिस्ट्रेशन हँडल करतो, मग सुरक्षा यंत्रणा त्या पद्धतीने तिथे काम करत असते.
आणि मग सुरक्षा यंत्रणेचा तो अधिकारी जर सशक्त आणि कठोर आणि एकदम चांगला जर असेल तर सुरक्षा यंत्रणासुद्धा एकदम मस्त आणि चांगली राहते. म्हणून ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत तिथे सुरक्षा पर्यवेक्षक, महिला सुरक्षा रक्षकांची. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक असं सूचना आहे आणि त्यांनीसुद्धा ह्याच्यामध्ये कुठे मला आढळून आलं नाही की जे नाईटला बसेस असतात किंवा महिला बसेस असतात त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असणं जरुरीचं आहे. रात्रीचा प्रवास असेल किंवा आणि काय असेल तर त्या बसमध्ये सुरक्षा रक्षक किंवा महिला सुर सुरक्षा रक्षक असायला पाहिजे, एस्कॉर्ट ज्याला आपण म्हणतो तसं. इतर कंपनीमध्ये मित्रांनो ज्या ठिकाणी नऊ नंतर सर्व कंपन्यांच्या नऊच्या आतमध्ये महिला किंवा आठ नऊ असं काही प्रत्येक आस्थापनेचं वेळ आहे, त्याच्या आतमध्ये त्या महिलांनी आपला काम जे आहे ते करून आपल्या घरी निघायचं आहे. म्हणजे जेवढ्या लवकर घरी पोहोचता येईल तेवढ्या लवकर. त्याच्यानंतर जर तुम्हाला जायचं असेल तर मित्रांनो विदाऊट एस्कॉर्ट घेता घरी जायचं नाही. शासनाचा सुद्धा तसा नियम आहे महिलांना कंपन्यांकरता. मग कंपनी काय करते, त्यांना ड्रॉपची सिस्टम ठेवलेली आहे आणि त्याच्यासोबत एस्कॉर्ट म्हणून एक सुरक्षा रक्षक असतो. त्या महिलेला तिच्या घरीपर्यंत सुखरूप पोचवणे त्या एस्कॉर्ट सुरक्षा रक्षकाचं काम असतं आणि त्या कंपनीची सुद्धा ते जिम्मेदारी असते, तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशनची जिम्मेदारी असते की एक एक महिला त्या ठिकाणी त्यांच्या घरी सुखरूप पोचली पाहिजे. आणि तिथूनसुद्धा यायचं असेल तर त्यांना रात्रीचं समजा का कामावरती कामच तशा पद्धतीनं असतं. I T सेंटरमध्ये जर काम करत असाल तर रात्री अपरात्री क्लायंटचे काम असतात, ते आपल्याकडे रात्र असते तिकडे दिवस असतात, त्यामुळे इकडे रात्री काम करावं लागतं. मग त्यांनासुद्धा सुखरूप त्यांच्या घरून कंपनीपर्यंत घेऊन येणं हे एस्कॉर्टचं काम आहे. फार जिम्मेदारीचं काम असतं मित्रांनो. आणि आपले मुंबईमधले सुरक्षा रक्षक आता ह्या अशा पद्धतीने काम करतात, तर इथेसुद्धा बसमध्ये जर असेल तर मित्रांनो रात्रीच्या बसेसमध्ये किती छान होईल. आता तुम्ही रेल्वे प्रवास करताना रेल्वेच्या प्रवासामध्ये असतात जे रेल्वे पोलीस असतात ते त्या ठिकाणी एक एक तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांना काही डब्बं दिलेलं असतात, तिथंपर्यंत तो असतो आणि तिथून पुढे एक असे त्यांची चेन बनवून ते ते सुरक्षा पोलीस म्हणून त्या ठिकाणी काम करतात. बसमध्ये किती छान आहे मित्रांनो, हे झालं तर किती छान होईल ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर हे झालं तर. प्रत्येक संघटनेने सुद्धा मागणी करावी आणि हा जर आढावा आलाच या सगळ्या काही गोष्टीचा, हे सुद्धा छान आहे. कारण सुरक्षा यंत्रणा किती लागते त्या ठिकाणी, कमी सुरक्षा यंत्रणा असते, कमी सुरक्षा यंत्रणेमध्ये तुम्ही एवढं काम करू शकत नाही, तर त्या ठिकाणी असलं कसं पाहिजे हे सुद्धा आहे. मग त्या मंडळाला कसं पद्धतीने ते मंडळ जे एस टी महामंडळ आहे ते घेतं आणि शासन याच्यावरती काय निर्णय घेतं हे सुद्धा मित्रांनो पाहणं फार जरुरीचं आहे. मित्रांनो या सर्व गोष्टीमध्ये ना आपल्याला प्रामुख्याने शासन तर व्यवस्थितरित्या चालत आहे, संघटना प्रतिनिधींनीसुद्धा मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे अशा पद्धतीने मागणी करावी. आपले सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी काम करत आहेत तिथे नाईट राऊंडर वगैरे असावा किंवा इन्स्पेक्टर त्या ठिकाणी गेला पाहिजे, कसे पद्धतीने काम करतात, काय करतात पद्धती कोणत्या पद्धतीने काम चालू आहे, चुकीचं तर काम कुठं होत नाही ना, याचंसुद्धा मित्रांनो दक्षता मंडळाच्या अध्यक्षांनी घ्यायला पाहिजे. सुरक्षारक्षक मंडळाचे अध्यक्ष असतील, प्रत्येक जिल्ह्यामधले अध्यक्ष असतील, त्यांनी थोडं थोडं घ्यायला पाहिजे. सुरक्षा रक्षकांचा कनेक्टिव्हिटी त्यांचा इन्स्पेक्टर एरियाचा असणं फार जरुरीचं आहे, म्हणजे समजून येईल. काही सुरक्षा रक्षकांना भरपूरसे तक तक्रारी येतात आणि आस्थापनासुद्धा तक्रार करतात की मंडळाकडून इथं आमच्यापर्यंत भेटायलाच कोण येत नाही, स्टाफच कमी आहेत, त्या पद्धतीनं काय करणार, तर स्टाफ वाढतीलच, जसं आहेत त्या पद्धतीने त्यांनी काम करावं. आणि सुरक्षा रक्षक कसे जास्तीत जास्त त्या आस्थापनामध्ये जातील, कसे जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक तिथे काम करतील हे पाहणे मित्रांनो आत्ता येत्या काळामध्ये आपल्याला पाहायलाच आहेच. तुर्तास थांबूया आपण. आपला जो पुढील व्हिडिओ आहे तो आपल्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक नवीन एक करार केलेला आहे मिठा से मिठा, म्हणजे वॉट जो आपलं व्हॉट्सअप आहे त्यांच्याशी, आणि तो करार काय आहे आणि काय सेवा त्या व्हॉट्सअपमधून मिळणार आहेत का, कशा पद्धतीनं, हे आपण जाणून घेऊया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या मित्रांनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओ. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो तुर्तास भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.